कंप्लेंट केले कंप्लेंट केले आम्ही ते मागीर झाले सगळे ओके त्याच्या उपरांत इव्निंग एट फोर फोर थर्टी आहे तरी माझ्या दोन गॅरेज आहात गॅरेजीन कामांक कामां ती भरगी वर शॉपार गेली शॉपार गेले थंयसर बाबू पालयेकर वांगडा वगडा तरी मी तिथे हे झाले जा, म्हणजे त्यांनी तिला मारले आमच्या भुरग्यांक मारले भुरग्यांक मारल्या उपरांत ती अशें अशें मारलें म्हणून ते जो वाईफ असलो अहमद देवडीन आलो अहमद आता बाहेर सलो अहमद बाहेर सलोला त्याला ते जो बायलेक त्यांना म्हटलं अशे अजून विचार كده झालं हे गेले विचार पाक झालं तो सर अहमद गाडी वेळेस आलो आणि बाय खूप किडे झाले आणि आली तेम सगळ्या झाले शांत झाले आणि बाय इवनिंग आमका पोलीस स्टेशनचा फोन आले तुमचे गाडी कोण फोडलेली नु ती बुरगी मेलला तुम्ही ए या म्हणून थोसर ती गेली थंयसर गेले उपरांत राती यो हो बाबू वालेकर फोन करून अहमदाक धमकयतालो कितें म्हणून तूं मेळ आपल्याक तुका मारता पूण तूं कोण व्हडलो हो भाई अशें तशें हें अशे तांचे कडेन रिकॉर्डिंग आसा हें म्हणल्यार भाई भाई म्हणूनच अहमद तेका उलयता कित्याक म्हणून ना बाबा हांव तुमच्या वाटेक ना कोणेन तुका म्हटलां तूं तु तेका सोद तूं म्हाका कित्याक हें करताय हेणें ताका कांयच का म्हणूंक ना वयल्यान ताका सांगतात हांव तुज्या वाटेक तु ना एट फायनली तो म्हणूंक ना तूं वाटेर आपल्या खंय बी मेळ तुका मारतलो अशें तशें म्हणून आणि पोलीस स्टेशनवर यांच्यानी पावले गो बायला आणि एक फ्रेंड आले त्यांच्यानी पावले त्यांनाही तो धग फोन करून करून त्याला सतवंग लागलो सतवंग लागलो म्हणून अहमदान किती गेले काढून पी आय फोन दिले ऑफिसवर आपल्या सतयता म्हणून सतयता म्हणून दिल्या उपरांत पी आयन त्याच्या म्हणून उलयले उलयले आल्यावर त्याने काय म्हणले त्याकाही गाडी सांगू लागलो पी आय पी आय त्याने गाडी सोवले सोमती गाडी सोवले म्हणून पी आयन त्याला धरून हाडून दवरले भितान एका रातीक भितान दवरले आणि त्याची बाहेर त्याचं आरके व बावचे आता सध्या त्याने मारला पण रामकृष्ण पालयेकर तोही तो भाग राहिलो आणि तो मागी येऊन त्यांनी उलयला बी अहमदा वगडा किती आपण ना अशे तसे हे ते म्हणून बऱ्या बशेन त्याच्या वांगडा उलयला अहमदा वगडा अहमदा वगडा उलावून बिलावून दुसऱ्या दिसा ते बाबूक सोडले बाबूक सोडले आणि राती ओ गॅरेज बंद करून येताना आपल्या फ्रेंडा वांगडा येताना त्यांच्यानीका फिल्डींग वयता खेळ करता पळ यांच्यानी पहिली दोघा गाडयेर बसताना फाटसून फाटून चार येऊन असॉल्ट हो केले त्याचे त्या खूप मारले विरले आता तो वीस आय एडमिट असयसीयून आल्लो व्हेरी क्रिटिकल कंडिशन असले त्याचे किरे कोण गेला येला रोडा मारून मारून त्याची आख्खी ब्रेन डॅमेज करून आणि आज सकाळी त्याच्या धांक सुमारण आपला आई सकाळी धांगतेनी जीव सोडलं हो म्हटलंर आम्ही आम त्याच्या खुनी कोण मेळानापय त्यांनापासून आम्ही बोडे मडे घेऊचे ना घेऊचे ना म्हणजे घेऊचे ना कीरजना त्याका मारून त्यांच्यानी सुशगात भोंग लागला बाय आणि आम्ही किडे करपच आहे कशे समजलो परत त्याचे बाल फत्ते बेटा ते बापरीका का सात महिन्याची प्रेग्नेंट असा आता ते का पर, लेबर चालू झालं म्हणून ते काही आयसीएन घेऊन गेले सत्तावीस नंबरात आम्ही कसं सपोर्ट करपच की न करपच आमका किडाग नाही म्हणा ना नालाला सगळा बाहेर पडायला लागला पोलीस आता तो म्हणानाते म्हणाना तुमका दिसलेतले तुम्ही सांगा आम्ही धरून हाडटा आमका कसं दिसतलो तो तुम्ही सांगा आमका आमका तरी न्याय दिया आम्ही त्यांना पासून तो आरके आणि बाबू मिळाला त्यांना पासून आम्ही मड्या हात लावचे ना वरचे ना म्हणजे वरचे ना, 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 ना दे दोन महिने जाऊन त्याका पहिले अरेस्ट करा तुम्ही बाबू बाले करा आणि त्या आरक्या त्याच्या उपरांत आम्ही हे मोडे वरतले त्याचे नाचे ना मोडे आम्ही महिना जाऊन हांगाच असले प्रमोद सावंत सर बी आमका हेल्प करपाक जाय आणि जोशवा सर बी आमका हेल्प करपाक जाय आणि आमची गोयची पब्लीक असा पण त्याच्या कडे रिक्वेस्ट करता हुँ। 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 आमका किती जाणं हेल्प करपाचे भरगे वांगडा जातले माझ्या चेड्या वांगडा तुमच्या भुरग्यांक अशे जाऊन आसा किरात जणा गोयान आता आमचे गुंडागिरी खूप झाल्या आणि चड करून म्हापशान कोण विचारणार ना असे झाला त्यांच्याने बिंद माझ्या चढे काय चूक नसताना त्यांच्या मारला त्या का दोन्ही एकाच जागे वीस वाटी त्यांनी पंचवीस वाटी मारला पहिल्यांदा माझा चेवढा सांगताले माझी बायल प्रेग्नंट असा रे सोडा माका माझा जीव बघशा तुम्ही म्हणून वैलान म्हणतात तुझा मेलो का जितो असा पळे म्हणा आणि एक रोड धरून मारला म्हणता म्हणजे हांगा गुंडागिरी पार्टी चालला आणि कोणाचे काय चालचे ना असे चालला आमचे त्यांच्यानी मर्डर करून सुशेगात बोवंग लागला त्यांच्यानी आता आमका बी बय असा नो आमका आणि कोणाचा आधार ना आम्ही गोबाला दोघां माझी देवा बा भाऊ सून असा माझी त्याचा बी गो पिढार झाला स महिन्या पहिली आता आमका त्यांच्या खै धरून मारूक शकता किंवा त्यांनी गुंडा लोक असा नो त्यांच्यात राज्य चालला त्यांना कोण इचारणार ना असे चालला आता माझा देव केव्हा रातचं बी गाडी घेऊन बोलता केव्हा चेडू आगे रोयता केव्हा बाजारात लोचल्या केव्हा दुकानावर रोयता नका झाले गजाले मारे पोलिसांचे अशा कसे मिळणार गोळ्या घे वळले ना आमच्या गोळ्या सारखे लहान असा आणि इतके दिवस त्यांच्या फोटो सुद्धा त्याचा डिक्लेअर करू ना, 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 ना आगे? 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 आता त्याचे फोटो घालून त्याच्या कसे धुळून धरून हरपाचे ना झाला आम्ही मळ्या घात लावची ना वरची ना म्हणजे वरची ना एक महिना जाऊन चार महिने असून दे आमकाय किती माझं चढाचे चढाक माझं कसं त्याचा ते मारलं कसं किती कसं करपाचं असेल <laughs> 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 एक गजाल दुःखाची असा की पोलिसाक धमकी देऊन पोलीस आपल्याक धमकी दिला म्हणून वरता आणि त्याच्यानंतर सांचे पर्यंत ते सोडता आणि सोडल्या उपरांत हो इन्सिडेंट जर घडला आज जे गुंडा जे तयार झाले असा पण पो ते पोलिसांकिना आता हा धुरी धुरी जो पी आय पी आय रा पी आय फोन केल्लो

आज ये इन्सल्ट असा होम मिनिस्टर चीफ मिनिस्टर प्रमोद सावंत जरी तर तुका ये खबर असा आज आजपर्यंत त्यांना धरून हाडुक्यात चार जान धरले दोघ जण जे मनीस असा पण हे दोघ जणांना अजून अरेस्ट किया किया हे तुमच्याकुस पॉवरफुल का ये तुमचे कार्यकर्ता हे सांगपाची गरज आता जोशवानू सांगपाची गरज आज की हे जो इन्सिडंट तुझ्या कॉन्स्टिट्युन्सीत घडलो असा आणि तुझ्या कॉन्स्टिट्युन्सीत घडवून तर तू वगी असा आज आणि आजपर्यंत ते धरून ज्याला हे विचारपायची गरज नाही हे कार्यकर्ता तुमचे काय म्हणो आज वेरी सॅड सिच्युएशन आहे तिका आपलो भुरगो ना झालो असतात वाढलेलो भुरगो ना झालो असतात कोणाक फेलियर हे हा? हांका फेलियर टॅनंट जे तुम्ही व्हेरीफिकेशन करता पण पहे, पहिली गुंडांचे व्हेरीफिकेशन करात कोण कोण गुंड आहात पण पहे, ते पहिली वेरिफिकेशन जाऊ जाय टॅनंटेच्या खूप पहिली आज एक्च्युली पळवला गेल्यावर तांका त्यांचं भुरगो ना झालो असतात तांच्यानी व्हेरी क्लियरली सांगलेले असा की ते हंगसर बॉडी हात लावचे ना एक महिना दोन महिने तीन महिने आज जरी तर एक महिना तर हरचे पडले जर फेलियर ऑफ द होम मिनिस्टर सांगू सो जे प्रमोद सावंतां म्हले की हासर गोयात खे नक्सलवाद्या भोवता नक्सलवाद्या भोवता हे नक्सलवाई नक्सलाईट असले का आणि या नक्सला अजूनपर्यंत नॉव युअर फेवरेट ऍप इज बिगर एंड बेटर प्लस इंग्लिश कोंकणी एंड मराठी कॉन्टेंट प्लस इश्यूज फ्रॉम कारवार टू रत्नागिरी plus the goan everyday goan varta bhangar konkan Go goan varta live and konkan live all on single app all this and much more brudin plus app download now now your favorite app is bigger and better plus english konkani and marathi content plus issues from karwar to ratnagiri plus the goan everyday goan varta